अर पाक वाया चालले तर आजकालच्या नाट्या.
काय आहे काका?
काय नाही काय नाही काय नाही.
हा,
ए हो तिकडे पेपर वाचू दे मला.
नोकरीची जाहिरात कुठल्या बारा असते हो?
हे काय माझ झाल्यावर बघ. आईला नट्यांचा फोटो बघत होतो तवर आला ह्यो.
काका, नोकरीच्या जाहिरात येत नाहीत का आजकाल? हा काका कुठे गेले?
खाली खाली माकडा.
सॉरी सॉरी, पेपर वाचत का मांडी बसलो कळलं नाही.
नाही नाही बस असू दे, बस बस असू दे. तिथं तुला कठीण लागतं, इथं मऊ मऊ लागेल.
बसू नका.
बस.
बरं बरं चालतंय.
ओढ माकडा,
सॉरी सॉरी, पेपर नाही.
इकडं पेपर पाय चल.
आईला एम I D सीतली नोकरी सोडून नवीन नोकरी करायची म्हणून जाहिरात बघायची होती नोकरीची, पण पेपर वाचू दिला नाही त्या म्हाताऱ्यानं. हा जमलं. काय नाही काय नाही. केळ कशी डझन घेतली?
तुझ्या तर
सॉरी सॉरी,
वाचलो. देवा काळजाची हाक ऐक एकदा तरी.
माझ्या या जीवाची आग लागू दे तुझ्यावरी,
आईला तीन हजार रुपयाचे हेडफोन रस्त्यावर घेतलेल्या पन्नासचे हेडफोन का आवाज कसं काय लागलाय?
आर पार काळ जात का दिलास गावा तू, दगडाच्या काळजाचा दगडाचा देव तू.
काय बंद पडला काय फोन? हा माझा फोन, माझा मोबाईल कुठे गेला?
अरे बाबा काय झालं, काय ओळखतोस?
अरे बाबा माझा मोबाईल कोणतरी पळवला.
अरे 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 बुरट्या मोबाईल तर काय झोपला होतास तू?
अरे बाबा गाणी ऐकत होतो.
गेला आता मोबाईल, बस गाणी म्हणत. दगडाच्या काळजाचा दगडाचा देव तू.
थांब थांब बुरट्या, तुला कसं काय माहित मी तीच गाणं ऐकत होतो?
<laughs> बाबा ही बघ.
हा म्हणजे तूच पळवलास का नाही मोबाईल माझा?
अरे मुन्ना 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 आहेस तू. काय का मोबाईल नेला तुला माहित नाही. मोबाईल खिशात ठेवायचा नाही, कोणतरी नेल खरंच पळवून.
बर बर.
हा.
अय बाळा, डोसक्यावर चार केस आहेत ती पण घालवशील.
भावा ती बक्की
कुठं? अरे कुठं?
आलो लगेच.
बर त्या पोरगीच्या नादात मार खाशील. मी तर जातो बाबा, जा.
हा बहुतेक माझा पाठलाग करतोय, दाखवतेच ह्याला. दाखवतेच आता याला.
ए हाय. काय?
आता कुठल्याच मुलीवर लाईन मारणार नाही हा.
काय झालं
भावा? अरे ती ती पोरगी
काय? आ काय
अरे ती वेडी आहे पोरगी.
<laughs> बुरट्या तुला तसंच पाहिजे. परत जाशील का पुरीच्या मागणे?
नाही बाबा, एवढ्या नाही जाणार. कानाला खडा लावलाय बघ.
खडा नाही, दगड लाव कानाला दगड, मग जरा सुधारशील.
तुझ्या तर थांब.
अहो का का गेला मला सोडून?
आते बस की ग, आता लय वर्ष झालं मामाला हरून, सोड आता त्यांची आशा.
अगं पंढरपूरच्या जत्रेत हरवले ती म्हणून दहा वर्षात पन्नास वेळा पंढरीची वारी केली बघ, अजून घावलं नाही तर.
ते माहित आहे का मला सगळं? रोज तेच तेच ऐकून कंटाळा आलाय मला.
हा
हा काय नाही काय नाही. आत्ते आता मी हाय ना गो तुला. माझा आई वडील वारल्यापासून तूच मला सांभाळलंयस, मला तुझ्याशिवाय कोण नाही. आणि असं रडत जाऊ नकोस बरं.
नाही रडत.
हा मस्तपैकी फेस मास्क लावतो आता, म्हणजे गोरा गोरा पान होतो या.
विसल्या
काय
इकडे ये, जरा काम आहे.
शेट, अर्धा तास तोंडाला मास्क लावून पडायचं होतं, तोवर बोलिवलं फादरनं.
आलास का?
आलो की काय?
अरे हे बघ, हे बघा, तिजोरीत दहा हजार रुपये आहे, ती ती सगळं पैसे घ्या, पण मला काय करू नका, पाया पडतो.
अहो पप्पा, चोर ना मी आहे विसल्या.
अरे नालाय का, भेलो की मी. आधीच बायपासचं ऑपरेशन झालंय ना, असलं दंड करतोयस मी. काहीच पाक तोंडात आलं की माझ्या.
बघू.
अरे गेला आता आता.
भिऊ नका भिऊ नका, हे जरा पाणी प्या म्हणजे बरं वाटेल. आता कसं वाटतंय?
आता तुला कसं वाटतंय?
गार गार वाटतंय.
आणि काय लावलंय ते तोंडाला?
अहो फेस मास्क लावलेला.
अरे माकडा, कशाला मी पैसे खर्च करतोय? जा तोंड धो जा आणि डेअरीतनं दूध घेऊन ये जा. ही घे तीस रुपये.
अं, मला खर्चाला पण पैसे लागणार होतं जरा.
एक रुपया मिळणार नाही तुला.
हा? चोर घरात आले तुम्हाला त्याला त्याला पैसे आहे ती, मला त्याला पैसे नाही. तुम्ही मगाशी भेला होता का नाही तेव्हाच पैसे घ्यायला पाहिजे होतं, माझंच चुकलंय.
अरे जातोस का नाही?
आ जातो. दूध आणायचं काम लागलं फुकट.
तेजू, तू मुलगा दिसतोय का? अगं हा तर मुलगा नवा म्हातारा आहे. अगं मूर्ख, तिकडं ना इकडं बघ. हा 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 हाय हाय, थांब त्याची मज्जा बघ आता.
हा? ए, ए, परत आल्याशी तू ऐकतं का? ए, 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 तिकडे. ए, ए, ग.
ओ नो, सॉरी सॉरी, माझ्यामुळे दूध सांडलं.
हा? म्हणजे तू ही अशी नाहीस
<laughs> अरे मी तर तुझी मस्करी करत होती.
काय?
Sorry sorry.
बर बर असं दे.
एनिवे, मी करू ना लाड.
कर की.
काय करू?
लाड करणार आहेस ना का? तसं बी माझं कोण लाड करत नाही, माझा बा मला मारतो. कोणतरी लाड करणारी पाहिजे होती मला.
अरे मूर्ख, माझं नाव आहे करुणा लाड.
हा, असं होय, मला वाटलं लाड करू का असं विचारतेस.
वा, चांगलं दिसतोयस की.
Thank you. पहिल्यांदा मला कोणतरी म्हटलं मी चांगला दिसतोय असं. बरं मी विशाल, फ्रेंड्स.
बर चल बाय, येते मी आता.
चालतंय, tata bye bye, see you, miss you.
आहार जमलंय जमलंय.
नाही बाबा, जस्ट फ्रेंड्स, आत्ताच फ्रेंड चालू.
आ आ, लाजला लाजला लाजला. बरं ती नव तुमच्या घरला गेलो होतो, तुमचं फादर तुला हुडकतंय. तुमचं फादर म्हणलं विश्ल्या दूध आणा गेलाय, अजून आलेलं नाही.
ओय दूध आणा गेलो.
हा.
दूध दूध अच्युत! लका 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 दूध सांडलंय. भावा तुझ्याकडे तीस रुपये आहेत का दूध घ्यायला?
अरे माझ्या नाहीत पैसे बाबा, अं, एक रुपया बघ नुसता, एक रुपया.
अरे अरे अरे, आता बिन दूध घेता घरला गेलो तर फादर कात्रे काढेल माझं.
भावा तुला दूधच पाहिजे नव्ह का?
होय.
कानात सांगतो शायडे कर.
हा
घे रुपयांचा.
thank you thank you भावा.
ओके.
अय रुपये चुना पडू द्या इधर.
बर बर होय तर.
आणि तांब्यातनं पाणी पण द्या जरा प्याला.
अरे कशाला करतोय रे चुन्याच पाणी?
घर रंगवाय.
अरे एवढ्यात होईल काय घर रंगवून?
लय लांबड लावू नको, फालतू पंचायत काय करायचं तुला, तोंड रंगवीन तुझं लय बोलास तर.
जातोस काहीच नाही.
जात जात.
हो तिकडे.
आयला अजून कसं काय आलं नाही उचले दूध घेऊन?
आईला फादर बाहेरच बसले वाटतं. हळूच जातो ही चुन्याचं पाणी आत ठेवतो.
या एवढा उशीर काय दूध तयार करत होतास काय?
होय म्हणजे नाही, डेअरीत गर्दी होती.
हा
हा दूध आणलं बरं का, हे बघा आत ठेवतो, मांजर पेणार नाही असं ठेवतो.
थांब, आधीच उशीर झालाय रानात जायला, उसाला पाणी पाजलंय ती दुसऱ्याच्या रानात जाईल.
मग काय करताय?
मग काय दूध गरम करून प्यायला टाइम नाही आणि इकडे तसंच पेतो.
वा खरी दूध पचणार नाही तुम्हाला, कशाला नको.
अरे आण, दोन दोन लिटर दूध पचवलंय म्या.
अहो नको, बिघडत साडाच तुमचं.
अरे आण आण. ओ, अरे काय चुन्याचं पाणी आहे का काय?
डेअरीवाल्यानं आपल्याला चुना लावला वाटतं, चुन्याच पाणी दिले वाटतं.
अरे माकडा तुम्हाला चुना लावतोय. अमुक डुमुक अमाल डुमाल. थांब.
काही दिवसानंतर.
करुणा काय करते ही बघ, तुला पोराचं स्थळ आलं या.
आत्ते, मी नाही इतक्यात लग्न करणार. मी लगीन करून गेल्यावर तुझी काळजी कोण घेणार?
अगं मी हाय खंबीर ग माझी काळजी करायला. हे अगोदर पोरग बघ, हे चांगलं नसलं ना आपण आणि दुसरं बघू, पर ह्या वर्षी झालंच पाहिजे बघ तुझं लगीन.
अरे आत्ती लगीन करायचं म्हणतेय.
काय तुझी आत्ती ह्या वयात लगीन करणार आहे?
अरे माझं लगीन.
तो जावी मग कर की, मला काय सांगतेस?
होय. माकडा, आता तरी खरं बोल की की माझं लगीन झाल्यावर बोलणार आहेस.
काय बोलू?
हेच की तुझं माझ्यावर प्रेम आहे ते.
हे माझं काय प्रेम बिम नाही बाबा.
नाही बर ठीक आहे, करते मी मग आता आत्तीने दाखवलेल्या मुलाबर लगीन.
होय होय, अगं थांब थांब, अगं मज्जा केली. हाय माझं आहे तुझ्या प्रेम आहे, थांब की.
पण माझं तुझ्यावर नाही प्रेम.
अगं खरंच माझं तुझ्या प्रेम आहे. अगं थांब की, ऐक की ऐक की.
आता कसं वाटलं, मज्जा केली मी?
हा मज्जा केली सुई बेजायला मी.
दात काढू नकोस, उद्या घरी ये माझ्या आणि आत्तीला आपल्या लग्नाचं बोल.
बरं बरं चालतंय, उद्याच येतो.
होय ग, कोण येणार आहे म्हटलीस मला भेटायला?
आल्या तर तूच बघ की.
होय काय, बरोबर.
ये ये ये.
ए बाबा, विमा पॉलिसीवाला असला तर आधीच बाहेर हो.
विमावाला नव मी.
मग मार्केटिंग वाला, मार्केटिंग वाला तर अजिबात नको. निघ निघ बाहेर निघ.
अव नव नव.
अगं आत्ते, मित्र आहे माझा तो.
मित्र आहे वय, मला वाटलं इन्शर्ट करून आलाय म्हणजे काय इकायलाच आलाय का काय.
आईला उगाच केला इन्शर्ट काढू काय?
नाही ना, असू दे, बस बस बस.
हा माझा मित्र विशाल.
हा बर बर, मग मला कशाला आणलंय त्याला दावाय?
अ, अ, ते तो सांगेल.
सांग की आता तूच.
सांग की.
नमस्कार, मी विशाल.
बर बोला, काय काम आहे?
काम छान घर आहे बरं का तुमचं.
ती माहित आहे, पुढचं बोल.
बाबा
अरे बोल की.
बोलतो की. नमस्कार आत्या, मी विशाल, हिचा मित्र.
अरे ती माहिती आहे की, बोल पुढं कामाचं.
हा साडी कसली छान आहे तुमची, एक नंबर शोभून दिसते तुम्हाला.
इश,
अरे माकडं, कामाचं बोल की.
काय झालं?
काय नाही, पायाला वाय आली.
बर बर, काय म्हणतो तास?
नमस्कार आत्या, मी विशाल, हिचा मित्र.
अरे कितीदा सांगशील, पुढचा बी बोल.
हा घर एक नंबर आहे तुमचं बघा, छान.
आता मी काय करू ग, घर बी चांगलं आहे माहित आहे, बोल पुढचं.
ही लादी कुठल्या कंपनीची बशी? होय सांगतो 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 की मला का नाही ही तुमची भाजी, ही बाची आहे का नाही तुमची, ती मला म्हणली
पुढचं बोलतोय का? काय काय
म्हणजे माझं हिच्यावर प्रेम आहे आणि आमचं लगीन लावून द्या.
करू ना ते दाडकं दाडक
कुठं पाहायला लागलास? आत्ते, माझं पण ह्याच्यावर लय प्रेम आहे.
असं आहे व्हय, बर बर. पर हे शिकलाय काय, नोकरी काय करतोय?
M B B S.
M B B S doctor आहे?
नाही नाही, एम बी बी एस कॉलेजपासून तीन किलोमीटर गेले की पंचतारा हॉटेल आहे.
ते हॉटेल तुझं आहे?
नाही, त्या हॉटेलपासून जरा पुढे गेले का नाही एम I D C लागते, त्यात एक कंपनी आहे गंडवले स्टील नावाची.
Bye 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 bye, ती स्टीलची कंपनी तुझी आहे व्हय? बसा बसा, जावई बापू, बसा बसा बसा.
म्हणजे ते कंपनी माझी नाही, माझी असल्यागतच आहे. कंपनीत मी कामाला आहे वॉचमन म्हणून.
उठ भाड्या, तुझी हिंमत कशी झाली हात मागायची? हा
आत्ते, मी ह्याच्याशीच लगीन करणार आहे.
अगं करू ना.
करू ना परवानगी दिली.
ए ग भाड्या, हिचं नाव आहे करुणा, तिला म्हटली मी. अगं किती चांगली चांगली स्थळे येते ती डॉक्टर इंजिनियरची, वॉचमॅन काय म्हणून तुला आवडला? हा
आत्ते, मी केलं तर ह्याच्याशीच लगीन करीन, नाही तर दुसरं पण नाही करणार मी लगीन.
बरोबर.
आईला खोकून मारते काय म्हातारी इथंच.
गबस भाड्या, शतक मारल्याशिवाय जात नसती मी. बरोबर असू दे करू ना, पण ह्याला पगार किती आहे? चाळीस हजार?
नाही, चार हजार
चार लाख? काय नुसता चार हजार?
आणि भत्ता बी एक एवढा
किती? पाच हजार?
नाही,
पन्नास हजार?
पन्नास रुपये.
हाड, अगं करुणा, चार हजार कशी राहायची तू?
राहीन मी.
काय ग, बरं असू दे, पर तुमचं लगीन मी एका अटीवर लावून देणार.
कसली अट?
हे बघ, हे ना मला एका महिन्यात दोन लाख रुपये कमवून आणून दावायचं, तेव्हाच मी समजेन की आयुष्यभर तुला नीट सांभाळेल म्हणून. नाहीतर मी ज्या पोरासंग म्हणते त्याच्या संग तू लगीन करायचं.
मान्य आहे, मान्य आहे, मी दोन लाख रुपये आणून देतो एका महिन्यात.
बर ठीक आहे.
हा चालतंय.
ही वीस रुपये धरा, एक लाख नव्याण्णव हजार नऊशे ऐंशी परत देतो. चल ग.
निघ इथनं.
बरं बरं जातो, सगळं घेऊन येतो एकदमच.
हा जा जा.
ओय!
विश्ल्या भावा, दहा दिवस तर गेलं, आता वीस दिवसात कुठं आणणार आहेस दोन लाख रुपये?
तीच कळना झालंय भावा, कर्ज बी देना झालंय कोण मला.
भावा तुझ्या बाकडे मागे पैसे, बा दिले पैसे.
बाकड काय कात आहे बी, बाकडच पैसे नाही कुठलं दिलं बा.
अरे बा तुझं लय चेंगाट आहे, साठवून ठेवलं असतील तुझ्या बानं बँकेत पैसे.
साठवलं असलं तर काय मला देणार आहे मी? एक तर बाच्या मागायला लगीन करणार आहे मी आणि जातो पैसे मागायला, म्हणजे बा कातडच काढते माझं.
भावा मा ऐक की तर माझ्याकडे एक आयडिया आहे.
काय
बघ, तुझ्या बापाला किडनॅप करूया आणि तुझ्या बापाकडं पैसे मागूया.
ज्या आकडा काय बी सांगते शिवी, बाला जर घावलो तर बा कातड काढला आपलं, पडसतो राहणार आपल्याला.
बरं असं केलं तर तुझ्या बाला फोन करूया आणि तू किडनॅप झालायस असं सांगूया, मग तर दिल नका तुझा बाप पैसे.
हा ही आयडिया योग्य आहे बघ बाबा.
आला नालायक बोडा कार्ट कुठं गेलंय काय माहिती, फोन बी लागना झालाय त्याचा. हॅलो
हॅलो, गंडवले कंपनीतून बोलतोय. तुमचं पोरगं दोन दिवस झालं कामावर आलेला नाही.
आयला घरात पण नाही कालच्यानं, कुठं गेलंय काय माहिती नाही.
उद्या कामावर आला नाही तर त्याला कामावर काढून टाकणार बघा.
बर बर सांगतो त्याला. हा हा विसल्याचा फोन आला. हॅलो
हॅलो पप्पा, विशाल बोलतोय मी.
अरे माकडा कुठं आहेस, कामावर बी गेलेला नाहीस, कुठं शान खातोयस?
अहो पप्पा, मला गुंडाने किडनॅप केलंय, दोन तीन लाख रुपये द्या म्हणते ती, मग सोडतो. तुमच्याकडे दोन तीन लाख रुपये असले तर यांच्या तोंडा फेकून मारा तेवढं मला सोडवा.
अरे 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 असं झालंय वी. गुंड आहे का तिथं?
हा हाय की, देऊ का फोन?
दे बरं त्यांच्याकडं.
बोल बोल.
हॅलो बोला घनश्याम काका. हॅलो बोला घनश्याम काका. हॅलो बोल घनश्याम.
मी बोलू का तुम्ही बोलणार आहे काय?
हा बोलतो. तुझं पोरग सही सलामत पाहिजे असलं तर पडक्या वाड्याजवळ दोन लाख रुपये घेऊन ये.
गुंडाभाऊ दोन लाखच्या जागी मी चार लाख देतो.
काय विश्ल्या, प्लॅन सक्सेसफुल. तुझं फादर का नाही दोन लाखाऐवजी चार लाख देतो म्हणते. हॅलो
गुंडाभाऊ मी चार लाख देतो, पण माझी एक अट आहे.
काय अट आहे? सगळ्या अटी मान्य आहेत मला.
एक काम करा, पहिलं त्याच्या नरड्यावर पाय द्या आणि मारून टाका त्याला, नाहीतर त्याचा हातपाय तोडा नाल्यात टाका त्याला.
हो
अरे फुकणीच्या दोन लाख देऊन तुझ्यासारख्या किराणिस्ट पोराला वाचवण्यापेक्षा चार लाख देऊन तुझा कार्यक्रमच केलेला बरा ना. तुझ्यासारख्या अवलाद जन्माला घातली हीच मोठी चूक आहे माझी.
अहो, पप्पा पप्पा पप्पा, अहो ह्यो किडनॅपर चाकूला धार लावायला लागलाय. बॉक्स टाकेल मला, बघा बघा.
भोगसू दे, तसा बी तू जिवंत राहून काय भाग येऊ जाणार आहे दिसतंय. ठेव फोन.
हा ठेवला फोन.
मला गंडिवतय किडनॅप झालंय म्हणून. येऊ दे, याचा कातड सोलतो.
बाबा मी जगलो मेलो तरी आमच्या घरातल्या काय फरक पडत नाही बघ.
अरे बाबा तुझा बा लय चांगला आहे, तुझ्या बानं फोन तर उचलला. मी एकदा असंच सांगितलं घरात मला किडनॅप केलंय, माझ्या बानं फोन स्विच ऑफ केला, ते अजून काढलेला नाही, तीन वर्ष झाली बघ.
काय?
पप्पा मी आलो.
या
गुंडाच्या तावडीतनं सुटून आलो मी. तुमचं दोन लाख रुपये वाचवलं मी.
अरे माकडा,
काय झालं काय झालं?
अरे बेट्या मला गंडिवतोयस वी. तुम्ही साधा कॉल केला नव्हता, व्हिडिओ कॉल केला होता, सगळं बघितलंय म्या.
काय?
हा
हॅलो बोला घनश्याम काका. हॅलो बोला घनश्याम काका. हॅलो बोल घनश्याम.
तेरा क्या होगा कालिया?
एप्रिल फुल केलं वाय जरा तुम्हाला मनाव घेऊ नका बरं का.
चाल इकडं, उद्यापासून कामाला जायचं.
बर बर.
आणखी काही दिवसानंतर.
आता आठ दिवसात दोन लाख रुपये नाही दिले तर आत्ती माझं लग्न दुसऱ्या मुलाशी लावेल.
माझ्यावर लावून देते का बघा तेवढं.
बुरट्या चेष्टा सुचते तुला, आधीच टेन्शन आले मला.
चेष्टा चेष्टा
एक काम करूया का आपण, पळून जाऊन लग्न करूया का?
ए नाही बाबा.
विश्ल्या काय मग निवांत बसलाय?
हा निवांत निवांत बसले.
बर चला येऊ का मग?
हा ये.
हा कोण होता?
येऊ मित्र आमचा का?
काय? हा तर माझ्या आत्याच्या नवऱ्यासारखा दिसतोय, जे की दहा वर्षापूर्वी पंढरपुरात हरवलेले.
हे काय बी सांगू नका, मित्र आहे माझ्या वयाचा आहे ते.
अरे थांब तुला दाखवते. हे बघ.
अरे होय की का विसल्या, सेम वृषागत दिसतोय.
ले गई मेरा दिल तेरी जुल्मी नजरिया ओ गुजरिया.
अरे काय विचार करतोस?
आता तुझ्या आत्ती दोन लाख न घेता आपला लगीन लावून देते का नाही बघ.
म्हणजे आपलं तिघांचं.
ते कसं?
बर ते आमचं
अरे पण आत्या आपलं लग्न कसं लावेल ते नाही समजलं मला.
सांगतो. हा आता दिसतोय का नाही?
होय होय, अरे दिसते कुठे, मिशी तर लावू दे आधी.
लाव लाव.
बाबा ओके, भ्याच नाही अजिबात, बिंदास जा.
मला भ्या वाटतंय जरा.
भ्याच नाही, जा तू.
अरे जातो, प्रॅक्टिस केली तसं म्हण बरं का.
बर बर चालतंय, फोन कर काम झालं.
हा.
सावित्री.
हा कोण?
अगं मी आहे.
अहो, धनी तुम्ही! अहो, थांबा, थांबा. मामा तुम्ही? अहो, एवढ्या वर्ष कुठं होता?
होय.
किती ओळखलं नाही तुम्हाला.
अगं माझी स्मृती गेलेली, याददाश्त गेलेली की माझी.
कोण गेलेले?
बरं ती जाऊ दे, आली नका आता मी. डोळे पुस, हस बघ जरा.
पण एवढ्या वर्ष कुठं होता तुम्ही आणि अचानकच काय आला सा?
मला ह्या पोरानं आणले.
कुणी?
ए पोरा यात.
ह्याला?
तू ओळखतीस याला?
अहो आपल्या कोरोना संग लगीन ठरलं याचं.
काय सांगतेस?
हा.
अगं एक नंबर पोरगा आहे, उद्याच लग्नाला बार उडून टाकूया. आता मी पण आलोया.
होय होय चालतंय की.
अहो पण आत्ती मी दोन लाख रुपये देणार होतो तुम्हाला, त्याचं काय
अरे ती जाऊ दे, ह्यांना आणलं ना तू घरी ती बरं झालं.
जमलं?
बरं इतक्या वर्ष झालं मी म्हातारी झाली पण अजून तुम्ही तरण भांडा हाय असंच हायसा व.
मी रोज जडीबुटी खाऊन दोन बोटा उभा राहून व्यायाम करतो.
होय का? मी बी करीन.
हा ही पिक तुला उद्यापासून.
हॅलो बोल की वैभ्या.
काम झालं का विश्ल्या?
हो हो आत्ताच मामासने घरात पोहोचवलं बघ.
बरं मग उद्याच वाटसरा देवाचा तांदूळ टाकूया.
विश्ल्या, ऋषाला सांग नीट मिशा लाव, नाहीतर बोलताना पडतील या.
पडतीला नाही पडल्या बाबा.
माकडांनो, मला फसवताय का?
नमस्कार मित्रांनो, मी विशाल ठोंबरे.
नमस्कार मित्रांनो, मी वैभव ठोंबरे.
मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा
आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला ते, आणि तुमच्या मित्रांसोबत आणि फॅमिलीसोबत व्हॉट्सअप आणि फेसबुकवरती शेअर करा.
व्हिडिओला कमेंट करायला विसरू नका.